कल्याणमध्ये गावठी पिस्तूल घेऊन फिरणारा बिंदास म्हात्रे गजाआड, शस्त्रसाठा पोलिसांनी केला जप्त. कल्याण गुन्हे शाखा घटक तीन युनिटमधील कार्यरत पोलीस शिपाई मिथुन राठोड यांना कल्याण कोळशेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत नेतिवली चक्कीनाका परिसरात राहणारा एक इसम विनापरवाना गावठी पिस्तूल आणि काडतुसे बाळगत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून बिंदास अनंता म्हात्रे याला कल्याण कोळशेवाडी परिसरातून ताब्यात घेतले. त्याच्या राहत्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडून एक देशी पिस्तूल, मॅगझिन, दोन जिवंत काडतूस आणि एक काडतुसांची पुंगळी असा शस्त्रसाठा जप्त केला आहे.
आमच्या मिथुन राठोड म्हणून आमच्याकडे काम करणारे अंमलदार आहेत, त्यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली की बिंदास म्हात्रे म्हणून जो एक इसम आहे छत्तीस वर्षाचा, त्याच्याकडे एक देशी गावठी कट्टा आहे आणि पिस्टल आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही सापळा कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याचा हाऊस सर्च घेतलं. त्याच्या हाऊस सर्चमध्ये आम्हाला एक देशी बनावटीचं पिस्टल, दोन राऊंड आणि एक काडतूस असं मिळालेलं आहे आणि तीन बॅरल मिळालेले आहेत.
सर.
आम्ही त्याला कल्याण कोळसेवाडीच्या हद्दीमधून पकडलेला आहे, चक्की नाक्याच्या इथून, आणि त्याच्या पार्श्वभूमीचा सध्या तपास चालू आहे, प्राथमिक तपास चालू आहे. अजून काही त्याच्या बाबतीतची पूर्ण माहिती नाही आहे, तपासामध्ये निष्पन्न होईल. बाबतीत तपास चालू आहे. आम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन आहे त्याच्या बाबतीत की कुठून आणलेलं आहे ते, तर त्याच्यावरती वर्कआउट चालू आहे.